नमस्कार मित्रांनो, मी Pradip Kumbhar सर्वांचं स्वागत करतो. शाळा पोर्टल कसं भरायचं या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. प्रथम आपल्याला सरलच्या वेबसाईटवर जायचं आहे, www.education.maharashtra.gov.in. Website open केल्यानंतर असं पेज ओपन होईल. या ठिकाणी शाळा पोर्टलवर जायचं आहे. शाळा पोर्टलवर गेल्यानंतर आपण या ठिकाणी पुढचं पेज ओपन होईल. या ठिकाणी भाषा आपण चेंज करू शकतो. मी मराठी ठेवलेली आहे. शाळेला क्लिक करायचं. शाळेला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. आपल्याला यावर्षी Online व offline दोन्ही पद्धतीनं माहिती आपण शाळा पोर्टलला भरू शकतो. offline किंवा Online भरायचं आहे. या ठिकाणी कुठल्याही एका पद्धतीनं भरायचं आहे. थोडा उशीर होतोय पेज ओपन व्हायला. या ठिकाणी जर आपल्याला offline भरायचं असेल तर त्याचं डॉक्युमेंट मार्गदर्शिका इथून आपण डाउनलोड करून घ्यायची आहे, इंग्रजी किंवा मराठी. चेकलिस्टसुद्धा आहे. मागच्या वर्षी भरलेली माहिती आपण चेकलिस्टमध्ये चेक करू शकतो. त्याच्यामध्ये नवीन माहिती आपल्या माहितीसाठी फक्त दिलेली आहे. ते आपल्याला ही अशा पद्धतीनं चेकलिस्ट ओपन होईल. आपण मागील वर्षी भरलेली माहिती सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येईल. आपल्याला जर offline काम करायचं असेल तर डाउनलोड सरळ डाटा व डाउनलोड offline सरळ सॉफ्टवेअर ही दोन्ही फाईल आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये योग्य तो बदल करून इंटरनेट एक्सप्लोरर 9च्या पुढच्यावर जाऊन काम करायचं आहे. Online जर काम करायचं असेल तर हे टॅब दिलेले आहेत. प्रत्येक टॅब या ठिकाणी आपल्याला ओपन करायचे आहेत. हे सर्व टॅब ओपन करून त्याच्यातली माहिती भरून या ठिकाणी ही सर्व माहिती भरायची आहे, अपडेट करायची आहे व फायनलाइज. अपडेट झाल्यानंतर फायनलाइज करायचं आहे. सर्व 100% फायनलाइज झाल्यानंतर प्रोग्रेस बारवर सुद्धा आपल्याला सेव्ह आणि फायनलाइज 100% झालं पाहिजे. हे सर्व टॅब आहेत या ठिकाणी दिसतंय. 100% सेव्ह फायनलाइज झाल्यानंतर आपलं काम संपणार आहे. आपल्याला जर पासवर्ड चेंज करायचा असेल तर आपण इथून पासवर्डसुद्धा चेंज करू शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यासाठी कॉन्टॅक्ट डिटेल्स हे सुद्धा आपण आपल्याला दिलेले आहेत. सर्व माहिती 100% झाल्यानंतर आपलं हे काम संपणार आहे. अशा पद्धतीने आपण Online करू शकतो किंवा offline सुद्धा पर्याय आहेच आपल्याकडं. धन्यवाद. Pradip Kumbhar, पाटण, जिल्हा सातारा. नमस्कार मित्रांनो.